मित्रांनो, हा व्हिडिओ बघा, या चिमुकलीच्या डोळ्यातली अश्रू बघा, तुमच्या डोळ्यामध्ये पाणी आल्याशिवाय राहणार नाही. या मुलीचे शेतकरी वडील 5 मिनिटांमध्ये गाई बांधून येतो असं सांगून जातात आणि पुन्हा कधीच माघारी परत येत नाही.
महिनाभर आधी ती रानात आम्ही गेलो की रडतच होतं आणि सारखं फोन यायचं 15-15 मिनिटाला, कधी पैसे देताव, कधी पैसे देताव. मग ते असं सारखं आठवडाभर माझ्या गळापुढं रडायचं, मम्मीच्या गळापुढं रडायचं. पुढं एक काल आलं, धाराती काढल्या, दूध घातलं आणि गाई बांधून येतो म्हटलं 5 मिनिटात. मग लय वेळ उशीर झाला, दुसऱ्याच्या झाडात गाय गेलत्या. मग मम्मी मी पळत गेला तर गळफास घेऊन ही झालं झाडाला.
सोलापूरच्या बार्शीतल्या कारी गावातली ही हृदय पिळवटून टाकणारी घटना. या गावामध्ये झालेल्या अतिवृष्टीच्या पावसामुळे शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालं. इथल्याच एका शेतकऱ्याची पावसामुळे पेरूची बाग सडली, ऊसातून पाणी वाहायला लागलं. शेतीसाठी घेतलेल्या कर्जाचा डोंगर डोक्यावरती होताच. लोक पैशासाठी तगादा लावू लागले आणि हातातोंडाशी आलेला घास पावसाने हिरवलेलाच होता. पुढच्या पिकातून कर्ज फेडू ही आशा सुद्धा आता मावळली होती आणि शेवटी या शेतकऱ्यानं स्वतःच्याच गळ्याला फास लावून स्वतःचं जीवन संपवलं. पण मागे त्याचं कुटुंब, लेकरं बाळं उघड्यावर पडली. डोक्यावरती साधं पक्क छप्पर नाही, पोराबाळांचं भविष्य तर अधांतरीचे. बँकांकडून लोकांकडून घेतलेलं कर्ज लोक तर काही सोडणार नाही, म्हणजे मागच्या परिवाराला सुद्धा जिवंतपणे मरण यातना सोसाव्या लागणार आहे. पण कधी विचार केलाय का हो की ही वेळ फक्त शेतकऱ्यांवरती, त्यांच्या कुटुंबावरतीच का येते? तर ती वेळ येते इथल्या भ्रष्ट व्यवस्थेमुळे. इथे उद्योगपतींची अब्जावधींची कर्ज बुडीत कर्ज म्हणून जाहीर केली जातात, पण शेतकऱ्यांची कर्जमाफी म्हटलं की राज्यकर्ते म्हणतात सगळ्याचं सोंग आणता येतं, पण पैशाचं सोंग आणता येत नाही.
आम्ही सगळे जर ह्याला द्या रे मुख्यमंत्री, आम्हाला कळतंय ना, आम्ही काही इथे गोटे खेळायला आलोय. एक गोष्ट सांगतो, सगळी सोंग करता येतात, पैशाचं सोंग करता येत नाही.
जाहिरातींवरती करोडो उधळायला पैशाचं सोंग आणता येतं का साहेब? शेतकऱ्याला सरकारच्या पाया का पडावं लागतं? तर शेतपिकाला सदा हमीभाव मिळत नाही आणि शेतकरी जे बियाणं खतं विकत घेतो त्याच्या किमती आकाशाला भिडल्यात. शेतकऱ्याला भिकारी करून फक्त दलाल लोक मोठे होत आहेत. कष्ट करून शेतकऱ्याच्या हाताला ना काहीच लागत नाही. त्याच्या पोरा बाळांचं साधं शिक्षण सुद्धा त्या पैशात होत नाही. जेव्हा नैसर्गिक आपत्ती येते तेव्हा फक्त आश्वासनांचा महापूर येतो, पण थोड्याच दिवसांमध्ये तो पण ओसरून जातो. आजपर्यंत अनेक सरकार आली, अनेक सरकार गेली, पण शेतकरी आज सुद्धा तिथेच आहे. तो कधी झाडाला लटकतोय तर कधी विषाची बाटली पिऊन कायमचं हे जग सोडतोय. पण हे राज्यकर्ते ना फक्त शेतकऱ्यासोबत राजकारणच करताय.